नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला खानदेश स्पेशल डिश बनवून दाखवणार आहे. ती आहे वरण बट्टी आणि वांग्याची घोटलेली भाजी. तर ही खानदेशात आवर्जून केली जाणारी डिश आहे. पाहुणचाराला पण केली जाते आणि खास असं श्रावण महिन्यात ही डिश सगळीकडे केली जाते. तर प्रत्येकाची थोडीफार पद्धत वेगळी असते. मी खानदेशी पद्धतीची बट्टी दाखवणार आहे. अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीने घडीची बट्टी आहे ही. तर चला मग वेळ न घालवता आपण ही रेसिपी बघूया. तर सगळ्यात आधी मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी 1 कप भरून तूर डाळ घेतलेली आहे. तर इथे तूर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामध्ये पाणी टाकायचं, 1 चमचा तेल टाकून झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. डाळ चांगली शिजल्यावर ही चांगली घोटून घ्यायची. बघा मी रईने घोटून घेत आहे. मस्त अशी डाळ घोटल्या गेली पाहिजे. त्यानंतर यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं. तर खानदेशात साधंच वरण केलं जातं वरणबट्टीबरोबर आणि हे पातळ असतं, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही. हे बघा आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचं. हे छान असं मिक्स करून एका पातेल्यात मी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण हळद टाकून घ्यायची पाव चमचा भरून, थोडासा हिंग टाकायचा. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि गॅसवर मध्यम आचेवर हे छान उकळायला ठेवायचं आहे. इकडे मी अर्धा किलो वांगे घेतलेले आहे. बघा घोटेल भाजीसाठी हे वांगे लागतात. तर इथे मी एका पातेल्यात पाणी टाकलं, त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि आता आपल्याला वांगे कापायचे आहे. तर वांग्याचे जे काटे असतात ते आधी काढून घ्यायचे. तुम्हाला देठ आवडत नसेल तर तेही काढू शकतात. तर इथे आता मी वांगे कापून घेते आणि मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेते. बघा 4-4 फोडी अशा करायच्या. मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे वांगे काळे पडत नाही. हे स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचे. इकडे आपण 1.5 इंच आलं घेतलेलं आहे, 15-20 लसूण पाकळ्या, 12 ते 15 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे बारीक, थोडी कोथिंबीर घेतली आणि पाणी न टाकता हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं. खलबत्त्यात पण वाटू शकतो आपण. तर हे छान वाटण असं तयार करून घेतलं. गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. 4 ते 5 पळी तेल टाकायचं आवडीप्रमाणे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं, थोडंसं पाव चमचा हिंग, 10-12 कढीपत्त्याची पानं टाकायची, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीरचं वाटण टाकायचं. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम आता लो करायची आणि मस्त हे परतून घ्यायचं आहे. तर इथे आलं लसूण थोडं जास्त टाकलं की या भाजीला खूप छान चव येते. तर बघा हे छान असं परतून घेत आहे मी. मसाला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे भरून धना पावडर टाकून घेत आहोत. अर्धा चमचा हळद किंवा कमी पण टाकू शकता हळद. छान परतून घ्यायचं आणि वांगे स्वच्छ धुवून ठेवलेले आहे ते टाकून घ्यायचे आहे. तर इथे हे अर्धा किलो वांगे आहे, तर हे आपण मस्त टाकून घ्यायचे आणि परतून घ्यायचे आहे 1-2 मिनटं मसाल्यामध्ये.
तर इथे मस्त असे वांगे परतले जात आहे बघा. खूप छान स्मेल येतो या मसाल्याचा, अगदी घरामध्ये सुगंध दरवळत आहे. वरण बट्टी, वांग्याची भाजी. तर हे बघा वांगे परतून झाले की यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकायचं. कुकरमध्ये कमीच पाणी लागतं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली की कुकरचं झाकण लावून घ्यायचं आपण आणि इथे आपण मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. 2 शिट्ट्या झाल्यावर कुकर पूर्णपणे गार करून घ्यायचा. त्यानंतर झाकण उघडायचं आणि बघा आपली वांग्याची घोटलेली भाजी मस्त आहे, शिजलेली आहे. आता आपण ही घोटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पळीने, रईने किंवा मॅशरने घोटू शकतात. इथे बघा मी पळीनेच घोटून घेत आहे. छान अशी घोटून झाली की पुन्हा गॅसवर गरम करायला ठेवायची लो फ्लेमवर. बारीक कापलेली भरपूर कोथिंबीर टाकायची आणि आपली वांग्याची घोटलेली भाजी अशी तयार होते. मग मी एका बाउलमध्ये काढून घेते. आपली वांग्याची घोटलेली भाजी तयार आहे. आता आपण बट्टी बनवणार आहोत. तर इथे मी एका मोठ्या भांड्यात नॉर्मल आपलं पोळीचं पीठ असतं चपातीचं, ते 3 कप भरून घेतलं आणि 1 कप भरून रवा घेतलेला आहे बारीक. चवीपुरतं मीठ टाकलं, अर्धा चमचा बेकिंग सोडा, पाव चमचा हिंग टाकलं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं एकजीव झालं पाहिजे गव्हाचं पीठ, रवा. तर खानदेशात तिकडे वेगळ्या पद्धतीने बट्टीचं पीठ पण दळून आणतात. तर इथे बघा मी 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला ह्या पिठाला चांगलं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे हे तेल लागलं गेलं पाहिजे. बघा छान असं मोहन लागलेलं आहे. आता इथे मी 2 चमचे भरून धने घेतलेले आहे अख्खे. त्यानंतर 1 चमचा भरून बडीशेप, 1 चमचा भरून जिरं आणि 1 चमचा भरून ओवा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खलबत्त्यात पण आपण वाटू शकतो. आता हे बट्टीच्या पीठमध्ये मसाला हा टाकून घ्यायचा. थोडीशी हळद टाकायची पाव चमचा भरून, मिक्स करून घ्यायचं हे सगळं व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे दही. नाही टाकली तरी पण चालतं, असंच डायरेक्ट पाणी टाकून भिजलं तरी चालेल, पण मी इथे 4 चमचे भरून दही टाकून घेत आहे. बघा दही टाकल्यामुळे अजून बट्टी छान अशी मस्त सॉफ्ट होते. दही छान अशी मिक्स करून घेते हाताने. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, मध्यम ठेवायचं. तर बघा अगदी झटपट हे पीठ मळलं जातं.
पाणी टाकताना घाई करायची नाही. आणि आपण इथे रवा टाकलेला आहे तर तो नंतर थोडा फुलतो, तर त्यामुळे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी खूप मी सैल नाही केलं, अगदी कडक पण नाही, मध्यम ठेवलेलं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं आपण हे पीठ सेट करायला ठेवूया. एक 20 मिनटानंतर बघा पीठ छान मुरलेलं आहे बघा. आता यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण हे पीठ एखाद 2 मिनटं असं मळून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून एकजीव होणार ते सगळं. आता इथे आपण पिठाचे असे उंडे करून घ्यायचे, छोटे मोठे आपल्याला जशी बट्टी बनवायची आहे तसे गोळे तयार करायचे. तर मोठी करायची असली तर असं. आणि मी आता एक एकेचे 2 परत भाग करते, कारण इथे आपण घडीची बट्टी बनवणार आहोत. तर छोटी मोठी आपल्या आवडीप्रमाणे करायचे आहे. तर इथे मी सगळे उंडे तयार केले. पोलपाटवर एक गोळा घेतला, छान असा गोल करून घेतला आणि चपातीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. आपण सुकं पीठ पण लावू शकतो थोडं लाटताना. तर इथे अशा आपल्याला 2 चपात्या लाटून घ्यायच्या आहे बघा. तर ही मी दुसरी लाटून घेते. तर छान अशी लाटून झाली की त्यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडे व्यवस्थित. त्यानंतर थोडं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे बट्टीचं किंवा गव्हाचं, आणि दुसरी चपाती त्यावर ठेवून घ्यायची. पुन्हा तेल लावायचं, सुकं पीठ टाकायचं आणि त्याचा असा रोल करून घ्यायचा आहे बघा हलक्या हाताने. आणि याचे आपण 2 भाग करून घ्यायचे आहे. हे बघ, आत किती छान असे लेअर आलेले आहे. आणि ही अशी आपल्याला दुमडून घ्यायची आहे. छान असं पॅक करून घ्यायचं आणि हलक्या हाताने गोल गोल करून ही बट्टी अशी तयार करून घ्यायची आहे बघा. तर ही आपली अशी लेअरची बट्टी तयार होते मग. तर ही अशी बनवून घेतली, दुसरी पण मी अशी बनवून घेते. तर अगदी पटकन होतात आणि खूप छान लेयर्स येतात या बट्टीला. तुम्हाला घडीची करायची नसेल तर डायरेक्ट पण तुम्ही गोळे असे डायरेक्ट वाफायला ठेवू शकतात. आता दुसरी पद्धत बघा, मी चपाती लाटून घेतली बट्टीच्या पिठाची, तेल लावून घेतलं, सुकं पीठ टाकलं, अशी दुमडून घेतली, पुन्हा तेल लावलं, सुकं पीठ टाकलं आणि अशा पद्धतीने तिला मस्त दुमडून असं पॅक करून घेतलं बघा. हलक्या हाताने दाबून घ्यायची आणि अशी झटपट आपली बट्टी तयार होते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जी सोपी वाटणार तशी पद्धतीने बनवू शकतात. इथे सगळ्या बट्ट्या मी बनवून घेतलेल्या आहे. गॅसवर आता आपण इथे कढई ठेवली, त्यामध्ये पाणी टाकलं, खाली एक जाळी ठेवलेली आहे आणि वरून आपल्याला इथे चाळण ठेवायची आणि त्यामध्ये बट्टी आपल्याला वाफून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही स्टीमरमध्ये किंवा इडली पात्रामध्ये अशी वाफून घेऊ शकतात किंवा डायरेक्ट पाण्यामध्येही उकडून घेऊ शकतात. तर ही आपल्याला 15 ते 20 मिनटं चांगली अशी उकडून घ्यायची आहे, म्हणजे वाफून घ्यायची आहे बघा. ही छान वाफून झाली की थोडं 5 मिनटं गार करायची, ताटात काढून घ्यायची आणि हे आपल्याला कट करून घ्यायचे आहे बघा. किती छान असे लेयर्स आलेले आहे बघा. तर ह्या मी सगळ्या अशा बट्ट्या कापून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या कट करू शकतात. ह्या सगळ्या कट करून घ्यायच्या आणि गॅसवर आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तर इकडे आपली बट्टी कापलेली आहे, वरण तयार आहे, भाजी तयार आहे. आता फक्त बट्टी आपल्याला तळून घ्यायची आहे. गरमागरम बट्टी तळायची. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि एक एक बट्टी आपल्याला टाकत जायची आहे. टाकताना हळूवारपणे टाकायचं, नाही तर गरम तेल आपल्या हातावर वगैरे उडू शकतं. तर इथे मस्त मी बट्टी टाकून घेते, जितकी मावणार तितकी टाकून घ्यायची आणि छान अशी हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही बट्टी तळायची आहे. खूप छान तळली जाते, खूप छान लेयर्स येतात, अगदी कुरकुरीत खुसखुशीत खूप मस्त अशी तयार होते ही. हे बघा, रंग बदलत आहे. आपण आलटून पलटून ही चांगली तळून घ्यायची, आतपर्यंत तळली गेली पाहिजे मस्त. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे, खूप कोणी जास्त कुरकुरीत करतात, कोणी मध्यम ठेवतात, आपल्या आवडीप्रमाणे ही तळून घ्यायची. इथे मी मस्त हलका सोनेरी रंगावर तळून घेतली आणि आता आपण ही काढून घ्यायची आहे बघा. तेल निथळून ही आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ही बट्टी पण आपण तयार केलेली आहे. तर इथे भाजी तयार आहे, वरण आहे, वरणावर छान तुपाची धार टाकलेली आहे. भाजीमध्ये लिंबू आपण पिळून घ्यायचा. बट्टी छान अशी बघा मोडून घ्यायची, किती सहज मोडल्या जाते बघा, अगदी कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे मस्तच. ही अशी नुसतीही खायला छान लागते किंवा असा काला करून त्यामध्ये गूळ पण टाकून खातात इकडे खानदेशात. तर आपली वरणबट्टी वांग्याची भाजी तयार आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितलेली आहे त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.